आमचे कांदे ना मार्केटमध्ये एक नंबरनच जाते.
नाही, चांगलं आहे. हे प्रोडक्ट एक नंबर आहे.
हम्म, हम्म.
वापरलं आहे मी, या वर्षी पण परत वापरणार आहे.
मार्केटला हायेस्ट म्हणजे पहिलाच आमचा ट्रॅक्टर राहतो.
तर पाच एकरासाठी खत घेतल्यानंतर तुमचे कांद्याला ॲव्हरेज किती मिळाला?
हां, अवरेज आम्हाला एकरी तरी सात साडेसात पार आठ ट्रॅक्टरपर्यंत गेलो आम्ही. आमचे कांदे ना मार्केटमध्ये एक नंबरनच जाते. मार्केटला हायेस्ट म्हणजे पहिलाच आमचा ट्रॅक्टर राहतो हायेस्टमध्ये. स- आजपर्यंत बावीसशे तेवीसशे चोवीसशेपर्यंत जायले आमचे.
जी लासलगाव ही एशियामधली एक नंबरची बाजारपेठ मानली जाते उन्हाळी कांद्यासाठी.
आमचे जवळजवळ चाळीस बेचाळीस ट्रॅक्टर कांदे होते आणि आमच्याच मार्केटवर कांद्याचा भाव निघतो आमच्याच कांद्यावर असं नाही.
एक दिवस आड कमाई. हे जे कांदे आता बघू शकताय, हा मार्केटला ट्रॅक्टर गेल्यानंतर त्यांचं लासलगाव मार्केटचं युट्यूब चॅनलला पण, फेसबुक चॅनलला पण त्यांचं ऑनलाईनला दिसू शकतंय.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही जर सर्च केलं तर लासलगाव मार्केट तुम्हाला हाच ट्रॅक्टर दिसल, हीच ट्रॉली दिसल.
हम्म. हाच काय हां तो माणूस
अ, जी एशियातली बाजारपेठ मानली जाते लासलगाव मार्केट कमिटी, याला संतोष भाऊ तासकर यांचा मार्केटला कांदा हायेस्टच जातो. रोशी.
ते आमचे क्वालिटी बी, कपडा बी आणि भरपूर अं, माल निघतो आमचे त्या ग्रीनरीज त्यांच्या कंपनीचे किसानचं वापरलं ना भरपूर कांदे निघते बुवा.
हम्म, हम्म. हा हा.
आणि क्वालिटी बी असं हम्म.
आणि तुम्ही जेव्हा आपले खत वापरत नव्हते, रासायनिक वापरत होते तेव्हा?
हं, माल निघत नव्हता आणि भाव बी कांदे जात नव्हते.
हा हा.
आता म्हणजे क्वालिटी बी होती, कलर बी येतो. प्रत्येक जण आमच्या गावातला बी इतर लोक बी म्हणते उळा द्या तुम्ही आम्हाला या कांद्याचं उळा द्या, या कांद्याचं उळा द्या, असं तुम्ही काय करते बुवा.
तर बघू शकताय, ते आल्यानंतर इतर शेतकरी बांधव म्हणताय की तुम्ही कुठल्या कंपनीचं बियाणं लागवड केलेलं आहे, त्यांचा घरगुती बी आहे आणि त्यांनी घरगुती बी काढून त्यांनी हे कांदे लागवड केलेले होते आणि हे कुठल्याही कंपनीचं बी नाहीये आणि डबल पत्ती माल आहे.
हा असं
आजही तुम्ही बघितलं तर पत्ती सोडत नाही कांदा आणि पत्ती ओढून काढावं लागते आणि पत्ती काढल्यावर पण मध्ये कोजडी वगैरे नाही, कांद्याला कलर क्वालिटी एकदम चांगल्या साईज आहे.
हम्म ते नाही एकदम हे यांच्या अ, जय किसानच्या याच्या खतामुळे आम्हाला फायदा भरपूर झाला बुवा त्यांच्या याच्यामुळे.
तर बघू शकताय तीन तीन चार चार पत्त्या निघताय तरी सुद्धा मध्ये कांदा एकदम कोराचा कोरा आहे, टन्नक माल आहे आणि साईज पण जम्बो साईज झालेली आहे.
हम्म.
चांगले रिपोर्ट.
आणि ल-, जे तुम्ही मार्केटला कांदे विकले जात आहे तर ते कसे विकले जात आहे इतर इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत?
एक नंबर नाही, हायेस्ट. एकही ट्रॅक्टर कमी नाही विकत, हायेस्टच विकू राहिले. नाही, चांगलं आहे. हे प्रोडक्ट एक नंबर आहे.
हम्म, हम्म.
वापरलं आहे मी, या वर्षी पण परत वापरणार आहे.
तर संतोष भाऊ, अ, यांचा हा जो ट्रॅक्टर आहे हा कंपल्सरी तुम्हाला लासलगाव मार्केटला दिसेल आणि त्या लासलगाव यूट्यूब चॅनलला पण तुम्हाला, अ, ऑनलाईनला हे व्हिडिओ दिसतील. याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे आणि इतर शेतकरी बांधवांनी पण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत एकदा अवश्य वापरा. जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपली जमीन वाचवा, सगळ्यात महत्त्वाचं. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
धन्यवाद.